कुणाला नांदवतोया, कुणाला पडवतोया, सारं सारं अगदी आम्हाला बघावं लागतं, कारण आम्ही सेवक ना. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.
लांब लांब सरपंच, लांब लांब.
हे आमच्या ग्रामपंचायतचं चित्र. अरे सरपंच म्हणता येत नाही त्याला. अरे बोल, काय आला इथं?
सरपंच, अहो बाई आली बाई.
अरे कोण बाई?
तिच्या मायला, अहो ती आती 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 लाटेची बाई.
अरे गाढवा, तमाशावाली बाई म्हण.
अहो बाई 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 बाई, तीच बाई. अहो लय गोल आहे बघा, अक्षी माझ्या सारखी.
बाई त्या तिकडे कर फोन.
अशोक म्हणे माझ्या म्हणे तुझं तोंड आरशात बघितलं होतं का?
सरपंच, अहो मी बालली दिसत.
आता जातोस का?
जातो जातो, पण आता बाईला काय सांगू?
इकडेच ये म्हणावं.
पण सरपंच,
आता काय?
अहो इथं या ग्रामपंचायतीच्या ऑफिसात.
अरे ग्रामपंचायतच्या ऑफिसात आली, ऑफिस काय बघताय काय? अरे हे सेवा करण्याचं ठिकाण आहे. त्या बाईची सेवा माझ्या हातून इथं घडली पाहिजे. पांडुरंग हरी.
पण सरपंच,
आता काय?
बाई तर नाचते.
हो म्हण्या, हे ग्रामपंचायतीचं ऑफिस तिच्या पावलांना पवित्र होणार आहे. पांडुरंग.
आली काली मुडक्या तंगड्यावर. पण सरपंच, बाई कोणतं गाणं म्हणत लाया? तुम्ही मला घोड्यावर घेऊन आले का? आणि तुम्ही मला घोड्यावर घेऊन आले का?
घेऊ घेऊ, तुला घोड्यावर घेऊ.
खरं सरपंच?
खरं.
बाई बाई ना मी मग नाचू.
आणखी?
आम्ही लगीन चालू.
आणखी?
आता का तर सांगू मी?
अरे गण्या, लाजू नको, सांग मला.
मग आम्हाला पोलं होती, त्या पोलाने आम्ही आता खेळलो उली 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 उली.
हात त्याच्या मायला पाहिलं आमच्या ग्रामपंचायतचं हिरा तोंडाने बोबड, तारख्यानं अर्ज.
सरपंच, मला काही म्हणाला.
चला झाला.
जातो.
काय?
पण तेवढं माझ्या लग्नाचं लग्नात.
घरी चालला?
गण्या, जपतोस का? अर्धवट साला ते दुसऱ्याची खायला भेटलं म्हणजे झालं.
आम्ही आज येऊ का सरपंच?
हा किशन आहे, साऱ्या गावाची शेंडी याच्या हातात असते. या केस बादराचे सोडून बाईच्या मागे दोकटी घेऊन पडतो या, याच त्याला त्याच याला करतो या, पण माझ्याशी मात्र वरमून राहतो या.
आम्ही शाला उभा राहून थकून गेला हो.
या या मारवाडी आणि किसन शेठ.
आम्ही बसलो शेठ सरपंच, आम्ही तर जात नाही.
आम्ही
साऱ्या गावाला आग लावे.
नाही नाही नाही, तसलं काम त्या बापाच्या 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 बापाला पण जमायचं नाही.
बरं, कस काय केलं? धंद्याआधी कर्ज हवं का तगाई?
काय मस्करी करताय आम्ही कर्जा कधी काढते? आम्ही कर्जा देते चाराना व्याज रुपयाला. आम्ही अशा तशा माणूस नाही, आम्ही तो एकदम सेठ आहे.
मग कस काय यानं केलं?
आता कसा सांगायचा?
लाजू नका मारवाडी, तुम्ही लाजता की तुम्ही धोतर तुटायची भीती वाटते हो.
बाई येते असा समजला.
कुणी सांगितला?
ते तुमचा गण्या बोलला हो.
हात त्याच्या मायला, अरे अर्धवट साला, अरे गाव अर्धवटी देत बसलाय वाटतं.
नाही नाही सरपंच, फक्त हे अ, अ, अ आणि मी चालू आहे.
बरं केलं, घुमाला टेकून बसा.
तर बाई कंदी येईल हो.
येईल येईल, तुम्ही बसा.
आम्ही बसतोय पण नुसता बसण्याच्या जीवावर येते हो.
मग नाचा.
मोये मोये.
तुम्ही ना आमच्यासारख्याचा टिंगलच करते हो. आमच्या म्हणण्याचा हेतू अशा
की बाईले पटकन बोलवा.
किशाला का बोलण्याचा तमाशा नाही, ही खाजगी बैठक आहे.
ग्रामपंचायती.
करेक्ट. तवर बाई येईपर्यंत गुमाना टेकून बसा, मी जाऊन येतो.
कुठं वा?
बाई आपल्या गावात पहिल्यांदा येत आहे, तिला सामोरे जायला नको का?
तो मग आम्ही बी येते हो.
मारवाडी, गावाचे सरपंच आम्ही का तुम्ही?
असा कशा बोलते? गावच्या सरपंच तर तुम्हीच ना.
बाईचा आता सत्कार करायचं काम आमचं का तुमचं? तुम्ही निमूटपणे बसा, मी जाऊन येतो. म्हणे मी येते.
अरे मारवाडी, हा सरपंच त्या बाईला तिकडंच गाठून तिच्यासोबत काही ना करणार का नाही ना?
बाईला पाहिलं तेव्हापासून आमच्या डोळ्याला डोळा नाही. जेवाया बसले की बाई ताटात दिसते, पाणी प्यायला गेले की बाई पाण्यात दिसते.
मला तर बाई वाकईमध्ये पण दिसते. ओ मायवा,
आपला तर सगळा सगळा जीव खल्लास झाला रे.
आपण मारवाडी चला प्यार करायला लागलोय, कधी एकदा तिला असं मिठीत घेईन असं झालंय मला.
चला मिठीत घेऊन तू काय करणार रे?
अरे मी तिची डायरी करेल, तुला काय करायचंय? चापड्या चालक करते साले.
आम्ही तिला अशा जवळ घेईल रे.
ओ my.
हाय, किती चांगलं वाटते रे.
मला तर बाई किती गोड वाटते रे. ओ मारवाडिया,
तू गप रे शाला, आम्हाला आता थोडा प्यार करू दे रे. आम्ही आता लैलाचा मजनू झाले
हो ना.
हो का नाही लैला?
होय रे माझ्या राजा.
माझ्या मस्तानीसाठी आम्ही काय काय करेल.
पापावला पापावला मारवाडी पापावला. ओ मायवा गेला कामातून. ओ मायवा.
अरे शाला, आम्ही बायसाठी जान बी देईल रे. हो का नाही बाय?
होय रे माझ्या काळजाच्या तुकड्या, धर मला असंच आवडून धर, मला गोड वाटतंय धबुकल्यासारखं.
मायव.
धरते, अशा घट्ट आवडून धरते.
आता बोंबला मारवाड्या, अरे तू मुतला टप्पक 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 कसा म्हणजे?
किशा, आता तू इथनं चालतो रे, आम्ही आता प्रेमात आले.
असं गदड्यासारखं.
तू काय पण माणसाला, आम्ही आता बायडीला नाही सोडणार.
फाशीत घाल तिले तू या.
मारवाडी.
बोल माझ्या बुलबुला.
तुम्ही किती किती चांगला आहेस वय.
आम्ही तशा एकदम चांगला हाय.
मायो.
तुझ्यासाठी आम्ही काय काय करेल.
काय काय करेल?
50 पुतळ्या, वजटी बोरमाल, एकदानी चप्पल हार, कमरेला कमरपट्टा, पायात पैजण, हातात बांगड्या, रिंगा, फूल.
कर कर, तिच्या पायात सोन्याच्या चपला बी कर.
करेल, आमच्याकडे सोना भरपूर असते रे.
अरे पण जिला चपला करणार आहेस तिला एकदा डोळे उघडून तर पाय.
अशा म्हणते?
अशाच म्हणते.
तो आम्ही तशा करते रे.
तशा कर मग, बघ कशा तुले खच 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 झटका बसते रे.
अरे हा तर वत्ताशा निघाला रे. आम्ही तो बाय समजून शाला बायलाच पकडला.
मोये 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 मोये.
माझं काय टोचतंय का मारवाडी? अहो मी किती नाजूक आहे, माझं अंग म्हणजे.
लांब जा, लांब जा. काय शाला ठाकूरजी आमच्या नशीब मध्ये येते. आम्हाला दूध पाहिजे, तो हे ताक आमच्या नशीब मध्ये आले.
चालतंय मला.
मारवाडी, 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 मारवाडी.
काय रे गण्या?
अव किती चांगली दिसते हो बाय.
तुले बी चांगली दिसते ना.
अरे किती एकदम गोल्या गोल्या कालवाडी सारखी दिसते.
पण तुमच्या तोंडा मारवाडीत लक्ष देऊन पडला बाबा बाबा.
पण गण्या, बाय कुठं आहे रे?
बाई ना, बाई नदीत आंघोळ करते, आंघोळ.
उघड्या ना?
वय वय वय, उघड्या ना.
तो आम्ही जाते रे.
अरे कुणी जाते?
श्रीकृष्णाने आम्ही तिची साडी घेते.
आणि फटाडकन सँडल खाते. अरे बिगर भेजाच्या, असं प्रेम करायला गेला तर बाई तुला पाय लाडू म्हशीसारखी पुढे उभे राहून देणार नाही. एका लाथीत तू घरात ताब्यात मारा.
पण शाला बायला कधी पाहिजे असं झालं रे मला.
मारवाडी, माझं पण आता तसंच झालंय.
मोये याची बाप पाहिलं, बाप पाहिलं, याची बाप पाहिलं. काय आता ती बाई कोणा कोणाच्या वाटेला येते देव जाणे.
मालवाडी, मालवाडी, मला लगीन करायचं, लगीन.
हो मायवा, चांगला प्लॅन करून येईल दिसतोय हा.
वय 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 वय, अहो लई जीव जडलाय बाईवर.
तर मग जा, वाशिम बाजूने तुला आधीच लागून करू.
खरं?
खरंच.
तुम्ही माझं लगीन करला?
जाय रे बाडा.
गोली गोली पण तुला नलकीच्या दादा मला एक बायको.
या बाईनं पुढे गावात कुठं केलं. बाई गावात यायच्या आधी यांच्यासारख्यांची अवस्था, तर गावात आल्यावर का गाड्याच.
आमची बाय आहे तशी गुणी आमची माझ्या.
तू लय सुंदर आहेस, ब्युटिफुल आहेस, समजून ना.
ठाकूरजी, ते आमच्याकडला येईल तर आम्ही दोन तीन खांद्यावर टाकून पळत निघून जाईल रे.
थांबा.
आला रामडोक्या.
आम्ही आमच्या ह्या लोणी गावात आपलं सुस्वागत करीत आहोत.
आम्ही पण आपला स्वागत करतोय.
आम्ही राम राम करतो.
तर चांदणीबाई, ह्या आमच्या गावातले अति हुशार लोक हा किशन आहे.
थांबा, मी माझी ओळख करून देतो.